सर नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, या जिल्हांतर्गत जे आपण हे अ, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ह्या अंतर्गत अण्णासाहेब पाटील आर्थिक मागा मागास विकास महामंडळ हे जिल्हा केंद्र आहे. या ठिकाणी नेमकं आपलं काम कसं चालतं?
हे पुणे जिल्हा तसेच पुणे विभागीय कार्यालय सुद्धा आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं. आमचे विभागीय सहा कार्यालय आहेत. तसं पुण्यातलं पुणे विभागाचं पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर चं हे जिल्हा कार्यालय तसेच विभागीय कार्यालय हे पुण्यात आहे.
हां.
इथे सगळे पुणे विभागातील तसेच पुणे, खास करून पुणे जिल्ह्यातील लोक ज्यांच्या काही वैयक्तिक प्रकरणांसाठी जे काय एल ओ I काढण्याबाबतीत महामंडळाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांना काही अडचणी येतात किंवा माहिती घ्यायची किंवा पुढे प्रकरण केलंय काही पैसे येत नाही किंवा अडकळ अडकले त्यांचं प्रकरण किंवा काही कागदपत्रांची त्रुटी आहे, अशाची त्यांना योग्य ती माहिती घेण्यासाठी ते पुणे जिल्हा कार्यालयाला भेट देतात.
ए, अ, आता आपण आपल्या पाठीमागे सुद्धा काही लोक जे आहेत अ, ज्यांच्या अडचणी आहेत, असे लोक आपल्या इथं आलेले दिसतात. त्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत आता?
लोकांच्या अडचणी ज्या आहेत आता ते लोक येऊन आपल्याला सांगतात, जसं की एल ओ I निघाला आहे तर मला पुढे कागदपत्र कर्जा कुठली कागदपत्र अपलोड करायची त्याची माहिती द्या, किंवा काही लोकांनी कागदपत्र अपलोड केलेली असतात त्याच्यामध्ये त्रुटी असतात, त्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट्स अर्धवट असतात, मग त्याची त्यांना माहिती नसते, मग ते इथे येऊन माहिती घेतात, मग आपण त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतो, त्यांची ती कागदपत्र आपण मागून घेतो आणि ते पुढे मुख्यालयाला पाठवून त्यांची केस मंजूर करून घेतो.
हां. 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 अ, एकंदरीत तुमचं जे हे कम्युनिकेशनचं काम आहे, लाभार्थी आणि थेट शासन ह्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर कम्युनिकेशनचं काम करताय आणि जे ए- एकंदरीत काउन्सिलिंगसुद्धा तुम्हाला करावं द्यावं लागतं आहे की ल- लाभार्थ्यांची जी अडचण आहे, कागदपत्राची पूर्तता करणं आणि प्रशासनाकडनं जे तुम्हाला फॉलोअप घेतला गेला पाहिजे तो तुम्ही प्रॉपर घेत असता. मग ह्याकडून ह्यामध्ये बँकांची भूमिका नेमक्या कशा असतात?
आता आमची योजना जी आहे ती खास करून बँकेवर डिपेंड आहे, कारण की जे काय आमच्या महामंडळाकडे अर्ज केल्यानंतर लाभार्थी आमच्याकडे अर्ज केल्यानंतर बँकेत कर्ज मागणीसाठी जात असतो, तेव्हा लाभार्थ्याने स्वतः बँकेत जायचं असतं आणि कर्जाची मागणी करायची असते.
हं. बरं.
बँकेमार्फत लाभार्थ्याची पूर्णपणे त्याची तपासणी केली जाते आणि बँकेकडनं तपासणी झाल्यानंतर त्याला पूर्णपणे कर्ज मंजुरी दिली जाते अथवा नाकारलं जातं. त्याचं वय ते काय कारण असेल ते लाभार्थीला कळवलं जातं आणि जर ते कारण योग्य नसेल तर महामंडळामार्फत सुद्धा त्याचा पाठपुरावा केला जातो की तुम्ही लाभार्थ्याचं जर सगळे कागदपत्र योग्य आहे तर तुम्ही त्याला कर्ज का देत नाही, याची पाठपुरावा आमच्या मार्फतही केला जातो.
आता काय आत्ता मागच्या तीन चार दिवसामध्ये आपले अ, अण्णासाहेब पाट पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे चेअरमन जे आहेत नरेंद्र पाटील अण्णा हां यांनी एक लाईव्ह घेतला होता. त्या लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं की अ, कोण जे अधिकारी म्हणजे तुमचे जे अधिकारी आहेत मुख्य अधिकारी, त्यांनी थोडीशी अ, आडमुठी भूमिका घेतल्यामुळे ह्याचं काम पूर्ण ठप्प आहे असं काही आपल्या निदर्शनास किंवा तुमच्या रोजच्या कामकामामध्ये जाणवतं आहे का काय, की पूर्ण कामकाज ठप्पच आहे असं काही?
नाही, कामकाज पूर्णपणे ठप्प नाहीये, कारण की आपल्याकडे एल ओ I निघत आहे, पण काहींचे ट्रॅक्टरचे आणि वाहनांचे जे इष्टांक पूर्ण झाले असे मेसेज आलेले आहेत.
ओके. हां. हां.
काही प्रकरणांच्या बाबतीत एल ओ आयची प्रोसेस अजून चालू आहे आणि काहींची जे म्हणताय
बरं.
हां.
एल ओ I अजूनही प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघत आहेत. आता पुण्यामध्ये कालच एक सातारामधला एक एल ओ I निघाला होता, पुण्यातही एल ओ I निघालेले आहे.
हां.
वेगळ्या वेगळ्या व्यवसायासाठीचे एल ओ I निघाले आहेत. फक्त ट्रॅक्टर आणि गाड्यांचे एल ओ आयची प्रोसेस ज्या आहेत त्याच्या काही नवीन अटी व शर्ती आहेत एल ओ आयमध्ये, त्या पूर्ण केल्या होती त्यांच्या मार्फत त्यांचे एल ओ I.
हां. अटी शर्तीमध्ये अ, अडचणी येत असतील लाभार्थ्याला तर तेही तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करताय.
हां
अ, एकंदरीत तुम्हाला ही योजना जी आहे अण्णासाहेब आर्थिक अ, पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ ह्याच्या अंतर्गत जवळजवळ लाखाच्यापेक्षा जास्त कर्ज वाटप झालेलं आहे. इथून पाठीमागे उद्योजक तयार केले गेलेले आहेत. परंतु ही योजना जर आपण मराठा समाजाची किंवा एकंदरीत आर्थिक मागासलेपणाची जी संख्या बघितली, हा बहुसंख्य जो घटक आहे या बहुसंख्य घटकासाठी ही योजना तोकडी ठर ठरताना दिसते का, किंवा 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 धोरणामध्ये कुठला आमूलाग्र बदल सुचवावा असं काही वाटतं का तुम्हाला, एक प्रशासकीय कामकाज करत असताना तुम्हाला?
सर, आपण बदल म्हणताय, बदलमध्ये सर आता बऱ्यापैकी आमचे जे नवीन व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांनी बरेच बदल केलेले आहेत.
हां, बदल. हां. ओके.
त्याच्यामध्ये आपण खास करून लोकांसाठी एक सोयीस्कर व्हावं म्हणून आपण एक ॲप पण लॉन्च करणार आहे भविष्यात, की त्या ॲपच्या माध्यमातून कुठल्या एजंटगिरीला फसवेगिरीला बळी न पडता लाभार्थ्याने स्वतःचं स्वतः प्रकरण करावं, जेणे जेणेकरून त्याला कुठेही कुणाच्याकडे जाण्याची आवश्यकता नाही राहणार.
हां. बा. हां. राहणार नाही.
आणि अशाच प्रकारे आपण ॲप पण आपलं जे वेबसाईट होता, मध्यंतरी आमची वेबसाईट जरा टेक्निकल चेंजेस जे करण्यासाठी बंद होती ती त्याच कारणासाठी होती.
बंद होते. हां.
बरेचसे बदल केले आहेत आपण, वेब पोर्टल पण आपलं नव्याने हे केलेलं आहे आणि आपण एक ॲप पण लॉन्च करतो लाभार्थ्यांच्या याच्यासाठी, जेणेकरून आणि आपण सी एस सी सेंटरसोबत पण करार केलेला आहे, जे नाम मात्र पंच्याऐंशी रुपये तुम्हाला एल ओ I काढून देणे, कर्ज प्रकरण दाखल करून देणे यांच्यासोबत आपण करार केलेला आहे. जिथं लाभार्थ्यांचे दहा दहा हजार पाच हजार एजंट लोक घेत होते तिथं आता फक्त नाम मात्र पंच्याऐंशी रुपये सी एस सी सेंटर करून देणार. अशा प्रकारचे बदल केलेले आहेत ऑलरेडी आमच्या व्यवस्थापकीय संचालक आणि चेअरमन साहेबांनी.
ज्यांची प्रकरणं मंजूर होतात त्यांचे फीडबॅक नेमके कसे येतात तुम्हाला?
तर बऱ्याच लोकांचे स्वतःहून फोन येतात की आमचे प्रकरण मंजूर झाले आहेत, आमच्या प्रकरणामध्ये आता मान्यता मिळाली, आम्ही हप्ते भरलेले आहेत, आमचं व्याज परतावा, काही लोकांना तर बारा दिवसात व्याज परतावा परत मिळालेला, अशा लोकांची प्रतिक्रिया आमच्याकडे येतात.
अच्छा.
किंवा काही लोकांचे नाही आले दोन दोन महिने, त्यांचे येतात तर आम्ही लगेच चेक करतो, त्यांना गायडन्स करतो की तुमचं ह्या गोष्टीसाठी किंवा ह्या कागदपत्रासाठी आणलेलं आहे, त्याची पूर्तता करतात आणि पुढे त्यांचे प्रकरण मार्गीच लागतं.
धन्यवाद. आपण आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोललात आणि नेमकं प्रशासनाचं काम हे पूर्ण समन्वय साधण्याचं जे काम तुमचं आहे ते तुम्ही कशा पद्धतीनं बजावता, एक शासन म्हणून जे अ, योजना अ, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे त्याचं एक्झिक्युशन करण्यामध्ये तुमची भूमिका अतिशय महत्त्वाची असते आणि ती भूमिका आपण स्पष्ट केल्याबद्दल तुमचे आभार आहेत. Thank you. Thank you sir.
Thank you.
आता मग आपलं हे प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला.
होईल शंभर टक्के. फक्त तुम्ही तेवढं उत्पन्न दाखल्याचं व्यवस्थित करून घ्या, होऊन जाईल.
हा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, नेमकं कशासाठी आलता तुम्ही इकडे?
ते आमचा एल वायचा थोडासा प्रॉब्लेम होता, रिजेक्ट होत होता ते, त्याच्यामुळं आलेलो चौकशीसाठी.
हां, बर. नाव काय तुमचं
अं, गंगाजी बापू आळंदी.
आणि गाव?
अं, आळंदी.
आळंदीहून आलेलं आहे. नेमका एल ओ एचा काय प्रॉब्लेम झाला होता?
ते रिजेक्ट होत होता, अं, उत्पन्न कमी असल्या दाखवले असल्यामुळे आणि लोन जास्त काढायचे होते त्याच्यामुळे.
बर. हां हां. अच्छा.
तर आता यांनी सविस्तर माहिती वगैरे दिलेली आहे आम्हाला.
बरं, सरांनी काय माहिती दिली तुम्हाला नेमकं काय कशामुळे रिजेक्ट होत होता आणि ते त्याच्यावरती सोल्युशन काय सांगितलं?
हां हा, तेच उत्पन्न कमी दाखवलेलं आहे त्याच्यामुळं हे होत होतं.
अच्छा अच्छा हां.
आता तो पुन्हा उत्पन्नाचा दाखला काढायला सांगितला, उत्पन्न अपलोड करायला सांगितलं.
बर.
बाकी
अ, किती वेळा तुम्ही आला इकडे साधारण?
नाही, पहिल्याच वेळेस आलं.
पहिलीच वेळ आहे तुमची. आणि किती अ, लाखापर्यंत कर्ज हवं आहे तुम्हाला?
पंधरापर्यंत पाहिजे.
पंधरा. कशासाठी?
अं, दुकानाची वाढ करायची व्यवसायासाठी.
अच्छा. अ, तुम्ही व्यवसाय काय करता?
अं, पकवाजाचं दुकान आहे आपलं, टाळ विना पेटी पक आळंदीमध्ये.
बरं, टाळ मृदंग. अच्छा, आळंदीमध्येच आहे. ठीक आहे. आणि त्यासाठी तुम्हाला हे लोन हवं आहे.
हां.
धन्यवाद. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कमलाकर लक्ष्मण जगताप.
जगताप. कुठून आले तुम्ही?
मी आलो दिघीवरून.
बरं.
ॲक्च्युली माझं लोन पण डिस्बर्स झालेलं आहे.
हां हां.
लोन पण डिस्बर्स झालेलं आहे, पण माझं एल वाय रिन्युअल होत नाही.
अच्छा.
आपण जर लॉग इन केल्यानंतर तिथं ऑप्शन येतो रिन्युअलचा, तिथं ऑप्शनच दिसत नाही.
हां हां.
बऱ्याच दिवसापासून यांचं साईट अपडेशन वगैरे चाललं होतं.
हां हां.
मग आता माझा आधारचा ॲड्रेस गावाकडला होता, त्यामुळे एल वाय गावाकडे निघला आहे, पण माझी फर्म वगैरे सगळं पुण्यामध्येच आहे.
हां. बरं बरं. लोकेशनमध्ये चेंज आहे.
हां हां तर मग आता हे इथं आलं तर हे म्हणतात सोलापूरला एल वाय काढायला तिकडं जावं.
बरं.
फक्त तेवढ्यासाठी आपण सोलापूरला जाणं, तिथून फक्त त्याच्यासाठी हेलपाटे घालणं मला हे वाटत नाही.
अच्छा, टेक्निकल इश्यूज आहे.
आणि सोलापूर हां, सोलापूरवाल्यांना फोन करतोय, बघू आता काय
अच्छा, ह्या संदर्भात राज्य शासनाकडे काय मागणी कराल का? हे लोकेशनचं आहे.
होतं. सुधारले पाहिजे, एखादी सेंट्रलाइज सिस्टीम पाहिजे सर.
बरं.
आता जिल्हा वाईज ठीक आहे तुमचं हे, पण कुठेही गेलं तर बाबा कुठून पण ते सगळं अपग्रेडेशन वगैरे व्हायला पाहिजे.
हं.
कारण आता मी दोन तीन महिन्यापासून हेलपाटे घालतोय, माझा अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही.
कुठे गेलं तरी? अच्छा, लोकेशनच्या चेंज जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अ, थोडंसं फ्लेक्झिबिलिटी आली पाहिजे आणि हे राज्य शासनानं मला वाटतं याची दखल घ्यावी निश्चितपणे.
फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, बरोबर, घ्यायलाच पाहिजे शंभर टक्के. कारण आता सगळे कामधंदा सोडून एवढ्याच ह्याच्यासाठी फक्त सोलापूरला एवढं दोनशे किलोमीटर जाऊन म्हणजे फिजिबलच नाही.
बरं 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 बरं.
आणि सोलापूरच्या ऑफिसला मी ऑनलाईनला त्यांना मेल टाकलाय, मेसेज केलाय, सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत, तरी अजून मला काही प्रॉपर रिस्पॉन्स आलेला नाही.
ह्या टेक्निकल इश्यू आहेत. हां हां. ठीक आहे, धन्यवाद.
बघूया.
आपण आपल्या चॅनलशी बोलत आभार. नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगती चळवळ. बहुसंख्य मराठा समाज हा महाराष्ट्रातील ओझं झालाय का अशी परिस्थिती असताना राज्यातील महायुतीने एक खूप मोठी थट्टा मराठा समाजासोबत केलेली दिसते. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे पुण्यातील कौशल विकास रोजगार जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ह्याचं हे कार्यालय आहे. तुम्ही बघू शकता, हे कार्यालय अतिशय जुनं कार्यालय आहे. या कार्यालयाची जी बिल्डिंग्स आहे ती खूप जुनी बिल्डिंग आणि ह्याच बिल्डिंगमध्ये अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ याचंही जिल्हा समन्वय पदाचे जे आता आपल्याशी बोलले संकेत लोहार साहेब, हे संकेत लोहार साहेब या ठिकाणी बसतात. त्यांची जी टीम आहे ह्या ठिकाणी बसते. येणारे जे लाभार्थी किंवा जे इच्छुक अर्ज करणारे जे उमेदवार असतात त्यांच्या अडचणी सोडवण्याकरता याच ठिकाणून पुणे जिल्ह्याचं काम चालतं. आज खूप मोठी अण्णासाहेब आर मागास आर्थिक विकास महामंडळ नावाची जी योजना आहे ती बहुसंख्य मराठा समाजासाठी खूप तोकडी पडताना दिसते आपल्याला. खूप मोठा निधी दिल्याचा गौगावा केला जातो आणि त्यातही चेअरमन आणि त्यांचे जे व्यवस्थापकीय जे चेअर प्रशासकीय अधिकारी आहेत यांच्यामध्ये थोडासा समन्वयाचा अभाव आपल्याला परवा दिवशी नरेंद्र पाटील यांनी एक लाईव्ह केलं त्याच्यामध्ये आपल्याला उघड होताना दिसला. हा नेमकं काय अडचणीत ह्या समजून घेण्याकरता मी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आत्ताच आपल्यासोबत लंग संकेत लोहार सर बोलले. काही लाभार्थी ज्यांच्या काही अडचणी आहेत अशी लोकं या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहेत. मला वाटतं प्रशासनानं मराठा समाजाची जो बहुसंख्य मराठा समाज, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला, वारसा असलेला समाज, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या नावानं जी योजना चालू केली ते अण्णासाहेब ज्यांनी खूप मोठा मराठा आरक्षणासाठी मराठा समाजासाठी त्याग केला, असं त्यागाच्या त्यागाचं व्यक्तिमत्व ज्यांच्या नावाने ही योजना सुरू आहे त्याला खूप मोठा निधी दिल्याचा गौगावा महाराष्ट्र शासन करतं, परंतु प्रत्यक्षात त्याची एक्झिक्युशन, त्याचं अंमलबजावणी किती होतं हे प्रॅक्टिकली आपल्याला कुठलीही आकडेवारी इथे उपलब्ध होत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं लोहार सरांनी की तुम्ही मुंबईच्या ऑफिसला जावा, मुंबईच्या ऑफिसला माहितीचा अर्ज द्या आणि तिथे तुम्हाला ही सर्व माहिती मिळेल. आपण ते सुद्धा निश्चित करणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आपण मुंबईचं जे कार्यालय आहे या ठिकाणी आपण जाणार आहे. ते संपूर्ण माहिती नेमकी महाराष्ट्रामध्ये किती लोक एक सांगतायत, ते लोक एक लाखापेक्षा जास्त उद्योजक त्यांनी उभारलेले आहेत. ठीक आहे, उभारले, अभिनंदन आहे, परंतु फक्त एक लाख हे पुरेसे आहेत का? मराठा समाजाचा जो आकडा आहे तो कोटीच्या घरात आहे. या कोटीच्या घरामध घरामधल्या लोकांना एक लाख उद्योजक पुरेसे आहेत का? हा प्रश्न खरा आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना प्रश्न विचारणं हा जनतेचा निश्चित अधिकार आहे आणि तो अधिकार जनतेनं बजावला पाहिजे. या महाराष्ट्राच्या बहुसंख्य लोकसंख्येतील बहुसंख्य आकडेवारी असणारा लोकसंख्या असलेला मराठा समाज, त्याचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी निश्चितपणे एक ब्राह्मण मुख्यमंत्री असला, दोन मराठा मुख्य उपमुख्यमंत्री असले म्हणून त्यांची जबाबदारी झटकून चालणार नाही. निश्चितपणे मराठा समाजाच्या पदरात गाजरं टाकायचं काम जर आपण करत असाल तर मराठा समाज गप्प बसणार नाही. धन्यवाद.